महाराष्ट्रात गोवंश हत्याबंदी कायदा असताना कतलीसाठी गोवंश आणी म्हशी तस्करी करणारे माफिया या कायद्याला न जुमानता मध्यप्रदेश राज्यातून गुरांच्या बाजाराचा बनाव करून महाराष्ट्रातील बाळापूर व छत्रपती संभाजीनगर येथे कत्तलखान्यासाठी प्रति वाहनामध्ये 15 ते 16 बैल आणी म्हशी कोंबून भरून दररोज 25 ते 30 ट्रकच्या माध्यमातून वाहतूक सुरू आहे. यातील बैलांचा आणि म्हशींचा पुरवठा करणारे वाहने महाराष्ट्र मध्य प्रदेश बॉर्डरच्या पुर्नाड RTO चेकपोस्ट वरून प्रति वाहन 600 रुपये अवैध एंट्री देऊन राजरोसपणे पास होत आहेत. यातील बहुतेक वाहने ही विना कागदपत्रांची असण्याची शक्यता आहे. परंतु वर कमाईच्या लालसेपोटी येथे कर्तव्यावर असलेले RTO अधिकारी कारवाई करण्याऐवजी गोवंश तसेच म्हशी तस्करांची हुजुरेगिरी करत असल्याचे चित्र आहे. RTO border ते मुक्ताईनगर पर्यंत गाड्या पास करून देणारे मुक्ताईनगरचे 2 पंटर सुद्धा कार्यरत आहेत. त्यात एक वसीम नामक तर दुसरा प्रख्यात गुटखा सप्लायर आहे. या दोघांच्या डोक्यावर मुक्ताईनगरातील राजकीय हस्त असल्याचे हे बाहेर सांगतात. कत्तलखान्यासाठी गोवंश व म्हशींचा पुरवठा करणाऱ्या वाहनांसह पुरवठादार व्यापाऱ्यावर पोलीस विभाग आणि RTO विभाग कारवाई करेल का? आजपर्यंत कारवाई का झाली नाही? असे अनेक प्रश्न उभे राहत आहे. या अवैध वाहतुकीच्या विरुद्ध आवाज उठवणाऱ्यांचे विरुद्ध साम दाम दंडभेद नीती वापरून गाड्या पास करणाऱ्या त्या मुक्ताईनगरच्या पंटरांचा RTO आणि पोलीस विभागातर्फे बंदोबस्त होईल का? त्या प्रोत्साहन मिळेल हा प्रश्न निर्माण झाला आहे.
POLICE ROUND न्यूजचे मुख्य संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, नाशिक.